हॅलो, नमस्कार सर.
हा, नमस्कार, बोला.
सर, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा वितरण होणार.
हं, हं.
तर सर, पीक विमा बाबत काही नवीन अपडेट आली सर? कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार?
पीक विम्याचं नवीन अपडेट तर आहे, पण पीक विम्याचं वाटपाचं वितरण या महिन्याच्या शेवटपर्यंत होण्याची शक्यता आहे.
हं.
आता आपल्याकडं जी सध्या पीक विम्याचं अपडेट जे आलेलं आहे, जिल्हानिहाय क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संख्या पूर्ण यादी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे.
हां. हां.
आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होणार याची माहिती या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण घेऊयात.
हां हां, बरोबर आहे सर.
तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करावे.
हं.
तर सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले आहेत.
हां.
याचबरोबर दुसरा जिल्हा आहे भंडारा.
हां.
भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी, पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 18,000, नंदुरबार जिल्ह्यातील 35,000, बीड जिल्ह्यातील सर्वाधिक 10 लाख शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 2,90,000, धुळे जिल्ह्यातील 10,000, पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकरी, त्याचबरोबर धुळे जिल्ह्यातील धुळे जिल्ह्यातील 10,000, पुणे जिल्ह्यातील 11,000, धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000, यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000, अमरावती जिल्ह्यातील 1,25,000, गडचिरोली जिल्ह्यातील 3,500, लातूर जिल्ह्यातील 1,70,000.
हं. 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 हं.
याचबरोबर दुसरा जिल्हा आहे नांदेड, पुढचा जिल्हा आहे नांदेड.
हां.
नांदेड जिल्ह्यातील 8 लाख, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील 2,70,000, नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास 85,000, सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000, जळगाव जिल्ह्यातील 1,40,000, परभणी जिल्ह्यातील 7,07,000, वर्धा जिल्हा 1,90,000, नागपूर जिल्हा 1,06,000, जालना जिल्हा 4,35,000, गोंदिया 2,000, कोल्हापूर 6,000, ठाणे 1,000, रत्नागिरी 500 आणि सिंधुदुर्ग 200 शेतकरी.
हं. हं. हं.
आणि आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वितरण होणार हे आपण पाहूयात.
हां.
यावर्षी खरीप हंगाम 2024 करिता 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे आणि याच विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप होणार आणि हे राज्य हिस्सा अनुदान आता लवकरच या विमा कंपन्यांना भेटणार, ज्यामध्ये पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited, दुसरी विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited, याचबरोबर चौथी विमा कंपनी युनिव्हर्सल सोम्पिओ, पाचवी विमा कंपनी ICICI Lombard, याचबरोबर सहावी विमा company SBI Life General Insurance Company Limited, सातवी रिलायन्स जनरल, आठवी युनायटेड इंडिया, नववी चोलामंडलम MS जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून याचं वितरण होणार आहे.
हां. हं. हं.
आणि सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही खरीप हंगाम 2024चं राज्य हिस्सा अनुदान या 9 विमा कंपन्यांना वितरित होणं बाकी आहे. त्यामुळे राज्य हिस्सा अनुदान आल्याशिवाय या पीक विम्याचं वितरण होणार नाही. लवकरात लवकर हे येईल अशा पद्धतीचे सध्या अपडेट समोर येत आहे.
हां.
त्यामुळे आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, याही जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचे क्लेम पात्र आहेत.
हं.
याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना जवळपास 150 कोटीचा पीक विमा वाटप होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा 1 लाखापेक्षा जास्त शेतकरी, 1,20,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25% पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकऱ्यांना जवळपास सोयाबीन कपाशीचा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर अमरावती असेल, लातूर जिल्ह्यामध्ये SBI लाईफच्या माध्यमातून जवळपास 1,70,000 शेतकऱ्यांना पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना 8 लाख शेतकऱ्यांनी क्लेम केले, त्यामध्ये 7.5 ते 7 लाख शेतकऱ्यांचे क्लेम पात्र होऊ शकतात. याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये तर आहेच 7,07,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा.
हां, हां.
याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा अग्रिम मंजूर आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, कोल्हापूर असेल, ठाणे असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, याही जिल्ह्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना आपला वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे.
हं.
परंतु आता जोपर्यंत राज्य हिस्सा अनुदान खरीप हंगाम 2024चं विमा कंपन्यांना वितरित होत नाही तोपर्यंत या पीक विम्याचं वितरण होणार नाही अशा पद्धतीचं सध्या अपडेट आलेलं आहे. परंतु येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये एक महत्त्वाची शासनाच्या माध्यमातून मंत्रिमंडळ बैठक घेऊन किंवा या हिवाळी अधिवेशनामध्ये हा निधी मंजूर होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जसं की तुम्ही पाहिलंच आहे की आता या 10 डिसेंबर 2024 रोजी 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2920 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे.
हां, हां.
आता अतिवृष्टी नुकसान भरपाई तर मंजूर झाली, पण आता पीक विम्याचं सुद्धा वाटप लवकरच होणार आहे.
हां.
याचं वितरण सुद्धा राज्य सरकार मंजूर करणार आहे, विमा कंपन्यांना तो निधी त्यांच्या हिस्स्याचा देणार आहे.
हं. हं, हं.
आणि केंद्र सरकारचा सुद्धा केंद्र सरकारचा सुद्धा हिस्सा जो काही राज्यातील विमा कंपन्यांना येणार तोही केंद्राचा हिस्सा तो येणार आहे आणि याचं वितरण होणार आहे. जवळपास आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये नुकसान झालं होतं. मराठवाड्यामध्ये आपण जर पाहिलं तर 8 जिल्हे आहेत, ज्यामध्ये संभाजीनगर आहे, याचबरोबर हिंगोली आहे, बीड आहे, याचबरोबर नांदेड आहे. या मराठवाड्यातल्या म्हणजे जालना आहे, संभाजीनगर हे लातूर आहे. 8 जिल्ह्यामध्ये जवळपास सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांनी आपले मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे क्लेम केले. हे सर्व क्लेम पात्र होण्याची दाट शक्यता आहे आणि पात्र भरपूर झालेले पण आहेत.
हां.
आणि आता आता फक्त पैशाचं वितरण बाकी आहे. मराठवाड्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी या 2 पिकासाठी सर्वात जास्त या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं.
हं, हं, हं. Okay, okay. धन्यवाद सर. शेतकऱ्यांना तुम्ही एक चांगलीच माहिती दिलेली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.